नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट समोर येत आहेत. 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये देता येणार नाही अशी सरकारतील काही मंत्र्यांनी या ठिकाणी कबुली दिली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यास लाडक्या बहिणींना 1500 रुपयात वाढ करून 2100 रुपये देण्यात येतील अशी घोषणा महायुतीच्या जाहीरनाम्यात करण्यात आली होती. मात्र राज्यात महायुती सरकार येऊन 6 महिने आले, त्यातच एक अर्थसंकल्पीय अधिवेशन देखील पार पडले आहेत. मात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. यातच सरकारमधील मंत्री नरहरी झिरवळ यांनी 2100 रुपये देण्याचा शब्द दिलाच नव्हता असे म्हटले आहे. तर आता मंत्री संजय शिरसाट यांनीही स्पष्टपणे भूमिका मांडली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये देता येणार नाही, वस्तुस्थिती मान्य करावी लागेल असे सरकारमधील मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, संजय शिरसाट आणि नरहरी झिरवळ यांच्या वक्तव्याकडे पाहता आता हे सरकार खोटं बोलत आहेत का आणि या सरकारने जनतेचा लाडक्या बहिणीचा विश्वासघात केला आहे का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.